हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ स्किप न करता बघा. आम्ही वर्ध्याहून निघालो आणि आता आम्ही चंद्रपूरच्या रस्त्याला लागलो आहोत. थोड्याच वेळाने आम्ही ताडोब्याला पोहोचू. सो आता शॉर्टकटमध्ये सांगते आम्ही काय केलेलं. आम्ही आर ए सी बुकिंग केलेलं खाली दिलेल्या लिंकवरून, माय ताडोबा ही जेन्युइन लिंक आहे, त्याच्यावर जाऊन आम्ही दोघांसाठी बुकिंग केलेलं. पण ते आर ए सीची बुकिंग मिळालेलं आम्हाला, कन्फर्म बुकिंग काही नव्हतं तिथे अवेलेबल. सो आम्ही चाललेलो. त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे आम्ही आधीच का निघालो ते, कारण आम्हाला सोळा तारखेला जाऊन तिथे थांबायचं होतं. एखाद्या रिसॉर्टवर आम्ही थांबणार होतो, त्याचंही आमच्याकडे काही असं बुकिंग नव्हतं. सो म्हणून आम्ही लवकर चाललेलो. आता आपण आलो आहोत जवळच. आता ताडोबा पाच किलोमीटरच्या अंतरावर राहिला आहे. ओके, तर त्याच्यावर आपण बुकिंग करायची. दोन जणांचं आम्हाला जिप्सीचं बुकिंग मिळत होतं पाच हजार आठशे रुपये असे आम्ही भरलेले तिथे. आणि जर आपलं काही नाही मिळालं ना आपल्याला, तर ते ऑटोमॅटिकली आपल्याला कॅन्सल होऊन आपला सोर्स जे आपण पेमेंट केलेलं आहे त्या सोर्समध्ये आपल्या पैसे येतात.
ही बघा काय
जर कार्ड पेमेंट केलं असेल तर कार्डला आपल्याला पैसे दोन ते तीन दिवसात रिटर्न होतात.
एवढा पेंट घेऊन चाललाय बघा.
ओके, आता पुढे तुम्हाला समजेलच आम्हाला व्याघ्र दर्शन झालं की नाही किंवा आम्हाला जिप्सीचं बुकिंग मिळालं की नाही, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.
हे बघा कापसाची शेती होती.
ओके, इथे रुईची शेती होते. रुई म्हणजे कापसाची शेती इथे जास्त होते. बघा केवढा टवटवीत कापूस झालेला आहे.
आता आम्ही पोहोचतोय मोहार्ली गेटला. आम्ही बघतो आमचं बुकिंग आहे पण आर ए सी आहे. जर ते कन्फर्म झालं तर बघू, नाहीतर दुसरी आम्ही बघतो सफारी कुठली करता येते.
इथे कोर गेट आणि बफर गेट असं असतं. कोर गेट म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअली जंगलामध्ये जाऊन तिथे व्याघ्र दर्शन घडू शकतं. म्हणून आम्ही कोर गेट मोहार्ली गेटचं आम्ही बुकिंग केलेलं. मोहार्ली गेट, कोलारा गेट आणि नवेगाव गेट असे गेट आहेत जे जंगलामध्ये जाऊन आपल्याला व्याघ्र दर्शन घडवतात. आणि बफरमध्ये पण दिसतात, असं काही नाही, रस्त्यावर पण कधी कधी तुमचं लक असेल तर तुम्हाला वाघ दिसून जातात. सो एक माहिती म्हणून शेअर केलं. सो मॅपमध्ये देताना मी मोहार्ली गेट असंच दिलेलं आणि आता आम्ही या फॉरेस्ट रोडवरून मोहार्ली गेटला जाऊ. इथे दोन रस्ते होते. एक होता तो खूपच खड्ड्यांचा रस्ता होता फॉरेस्ट रोड, आणि दुसरा बऱ्यापैकी स्मूथ होता. सो जरा ते विचारून पुढे जायचं. तिकडच्या लोकल माणसांना माहित असतं की कुठला रस्ता चांगला आहे, ते आपल्याला गाईड करतात. ते गावं गावं असतात तेव्हा आपण त्यांना विचारायचं कुठून जायचं.
आता आम्ही आलो आहोत, अगदी जवळ आहेत मोहार्ली गेटच्या. आणि थोडं टेन्स होतो आम्ही, कारण एवढ्या दूर येऊन आम्हाला होतंय की नाही, आम्हाला मिळतंय की नाही असंही होतं, मनामध्ये धाकधूक होती. सो आम्ही आलोय आता, ह्या मोहार्ली गेटच आहे हा, आणि तिथे आपल्याला स्पॉटेड डिअर चं दर्शन झालं.
सो आता आम्ही मोहार्ली गेटच्या दिशेने येत होतो, तिथे आम्हाला एक रिसॉर्ट भेटला. तर मी ते रिसॉर्ट तुम्हाला दाखवते, त्याची रूम टूर दाखवते क्विक.
सो हा आमचा रूम आहे. आम्ही आलो तिथून बघून की काय सिच्युएशन आहे. कोणी काही आम्हाला सांगितलं नाही फारसं, तुम्ही सकाळी येऊन बघा असंच म्हणाले. सो आम्ही इथे एक जवळच तीन किलोमीटर अंतरावर आम्हाला एक छान असं रिसॉर्ट भेटलं. इथे दिसलं होतं आम्हाला जाताना, तेच म्हटलं आम्ही इथे परत येऊ बघायला. सो इथे आम्ही बघितलं तर छान असे वॉर्म होते मेन म्हणजे त्यांचे रूम्स, आणि त्या थंडीमध्ये आपल्याला अतिशय सुरक्षित ठेवणारे असे रूम होते हे.
सामान ठेवायला
सो कॅम्प सेराई नावाचं हे एक रिसॉर्ट आहे, अतिशय छान आहे, माणसं पण छान होती तिथली.
आहे ना,
सो हे एक रिसॉर्टवर आम्ही राहिलो इथे.
इथे वॉशरूम्स,
त्याचे दर होते सात हजार ते आठ हजार पर नाईट. सो तुम्ही करू शकता तिथे निगोशिएट झालं तर होतं, पण सीझनला सहसा निगोशिएशन्स होत नाहीत कारण गर्दी असते तिथे. सो जर तुम्हाला कम्फर्ट हवा असेल, छान झो-, झोप हवी असेल तर खूप छान आहेत हे रूम्स त्यांचे.
असं छान असा टेंट टाईप तुम्हाला व्ह्यू मिळते, हे मिळते,
आणि आजूबाजूला सराउंडिंग्स पण छान आहेत. दाखवते ते मी, पूर्ण शूट पण केलं त्यांचं, मी बघू शकता पुढे.
टेंट कॉटेजेस आहेत.
आणि याच्या आजूबाजूला पण आपल्याला टायगर स्पॉट झालेले आहेत ते सांगत होते आम्हाला.
चला बाय.
आणि निरीक्षणासाठी तिथे मचाण वगैरे पण आहे. सो हे आहे त्याचं कॅम्प सेराई टायगर म्हणून नाव आहे.
स्टे केलाय कॅम्प सेराई टायगर. इथे आम्हाला ऑन the spot booking मिळाली, कारण आम्ही वीकडेजमध्ये आलो. आज आहे मंगळवार आणि आज आमचा स्पेशल डे पण आहे. सो
ह्या रिसॉर्टचं पार्किंग समोर आहे.
मस्त आम्ही सेलिब्रेट उद्या आमची सफारी आणि आम्ही सफारीला जाऊ तेव्हा पण तुम्हाला शूट करून दाखवू.
कार मी इथे आणलेली कारण आम्हाला सामान काढायचं होतं, रूम रूम मध्ये शिफ्ट करायचं होतं म्हणून. सो असा काही याचा अँबियन्स आहे, सुंदर अँबियन्स आहे.
नाही नाही सफारी मला माहीत नाही शूट करेन. ओके, आता आम्ही जरा बाहेरचा परिसर फिरून येतो. इथे आमचा स्टे आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. चला, आता संध्याकाळ होत आहे, थोडी धूळ जास्त आहे म्हणून मी मास्क घातला.
सो तिथे आमची पार्किंग आहे. यावेळेला ना शक्यता असते. वा, इथे जरा धूळ जास्त आहे म्हणून मास्क घातलाय, मला सर्दी होते नाही तर. आता आम्ही ना जरा पक्षी निरीक्षण वगैरे करतो. तिथे पण त्याने वरती असं मचाण बांधलंय, दाखवते. इथे लेक आहे जवळ. तर आता आम्ही तो लेक बघायला जातो. तिथे बोटिंग वगैरे पण आहे, पण आम्ही बोटिंग काही करणार नाही. आजूबाजूचा परिसर निहाळणार. चल, इथे लेक आहे. आता मी तिथे कॅमेरा फोकस नेलेल ना तिथे. हे सगळं आजूबाजूला जंगल आहे. आणि इथे हा मी जिथे फ्लॅश मारलाय ना आता फोकस आहे तिथे हा पार्किंग एरिया आहे. आमची गाडी इथे पार्क आहे. चला, स्पॉटेड डिअर आम्हाला मगाशी पण दिसले होते. चल, बोटिंगसाठी नाही. सो अशा काही तिथे बोटी आहेत बोटिंग करण्यासाठी आणि आजूबाजूचा परिसर जसं जंगलात असतं तसंच हे लेक आहे एक, छान आहे. आम्ही काही बोटिंग करणार नव्हतो आधीच मी सांगितल्याप्रमाणे. आता आम्ही बघितला तो लेक आणि त्याचा पॉइंट. आता आम्ही पुढे जातो, तिथे परिसर फिरतो आणि परत चेक इन करतो.
पण जायचं ना त्या.
आता आम्ही जरा मोहार्ली गेटपर्यंत किंवा आमच्या रिसॉर्टला जातो, कारण तिथे ना पक्षी निरीक्षण वगैरे आपण करू शकतो. आणि आता ना संध्याकाळ होत आली, अर्धा तासात संध्याकाळ होईल, ते पक्षी निरीक्षण आमचं तसंच राहून जाईल किंवा हो मग आम्ही तिथेच जातो.
मग जाऊया का तिकडेच आपल्याकडे? चल तू ठेव ना.
चला, हे बघा पक्षी येत, हे खूप जण आहेत इथे या रंगाचे पक्षी. <laughs> माती उखडतात. <laughs> मे बी त्यांचा तो खेळ असेल आवडता. उडाले.
पोपट आहेत वाटतं छोटे छोटे.
चला आता आमच्या या रिसॉर्टमध्येच एक मचाण आहे, तिथून पक्षी निरीक्षण वगैरे करू शकतो. रात्र होत चालली लवकर, संध्याकाळ झालेली आहे, रात्र लवकर होते साडेपाचला. चला, हे असं इथे मचाण बांधलेलं आहे. आता आपण वर जाऊया. आता आम्ही मचाणावर आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघताय ना, तो रानटी डुक्कर आहे तिकडे फॉरेस्ट एरियामध्ये. तो तिथे काही चरतोय, पेंड सुकलेलं गवत आहे ते चरतोय. गप्प बस, आवाज नाही. हा बघा आता आपल्याला रानडुक्कर इथे स्पॉट झालेला आहे. आणि ते तिकडे मोठा एक पक्षी बघा उडतोय, त्यांना जाणवलं आपण आलोय बहुतेक.
इथे वाईल्ड लाईफ खूप आहे. आपल्याला काही ना काहीतरी असं दिसतं. आता हा कसा दिसला, हा इथे नेहमी येतो असं तिकडची माणसं आम्हाला म्हणाली. हा जो रानडुक्कर आहे तो.
असा लेक आहे हा. त्या लेकवर वेगवेगळे असे पक्षी येतात, मोठे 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 बगळे आहेत. सो हा असा ॲम्बियन्स आहे. प्रत्येक कॉटेज आहे, टेंट आणि गोल घर आहे. इथे काय नाश्ता असतो का?
नाही नाही, इथे चाय कॉफी लागते.
चहा कॉफी.
हा, तुम्हाला काही चाय कॉफी हवा का?
ॲम्बियन्स आहे आणि प्रत्येक कॉटेजला नाव आहे आणि सुंदर खांबावर असं नक्षीकाम केलेलं आहे. पहा, मस्तच आहे. आम्ही आधी बघून गेलो, पुढे गेलो अजून एका रिसॉर्टवर. आम्हाला मग आम्ही कम्पेअर केलं ते आणि हे. भलेही थोडेसे जास्त पेमेंट आम्ही दिलं इथे, पण आम्ही इथे चालू राहायला. मस्त उबदार आणि छान सगळ्या फॅसिलिटी आतमध्ये. आता मी दुसऱ्या मचाणावर आली आहे आणि तिथून मी व्ह्यू दाखवते तुम्हाला. असं. सो आपल्या महाराष्ट्रातच किती सगळ्या गोष्टी आहेत बघण्यासारख्या, आपण आधी त्या बघितल्या पाहिजेत. सो एक गाणं आठवलं मला, मन रानात गेलं ग, पाना पानात गेलं ग, मन चिंचेच्या झाडात आंब्याच्या पानात गेलं ग. अशा पायऱ्या आहेत, स्टीप आहेत एकदम. आता मी उतरते पटापट.
हे लाव दिवे लावणार.
असं दिवेवाल लावले तसं वाटतं, पण हा ना हे लॅम्प आहे. अजून सहा वाजले नाही आहेत, फक्त फाय फॉर्टी फाय झालेत आणि काळोख बघा केवढा. आपल्याकडे एवढा लवकर होत नाही. मी स्वेटर घातलं कारण मला जास्त गरम होत, गरम आहे, थंडी वाटते.
ह्या स्टेमध्ये इन्क्लूड आहे ब्रेकफास्ट, डिनर आणि लंच आणि संध्याकाळचा जो काही चहा होईल तो. सो हा फुल पॅकेज आपल्याला मिळतं. म्हणजे तुमचं जेव्हा आदल्या दिवशी चेक इन होतं आणि नेक्स्ट डे तुमचं चेकआउट होतं, असा हा रूम आहे. सो हा रूम आम्हाला सात हजाराला पडलेला, मी आधी सांगितलं तसं. तुम्ही निगोशिएट करू शकता, थोडंफार खाली आले तर येतात, अदरवाईज गर्दी असेल तर येत नाही. पण वर्थ आहे इथे राहणं, एवढं नक्की सांगेन.
छोटी हा आमचा रूम आहे नऊ नंबरचा.
ही आहे आमची कॉटेज आणि आता आम्ही चाललोय चहासाठी.
आपण चहा घ्यायला
चहा आम्ही त्या गोलघरामध्येच सांगितला होता, इथे आम्हाला चहा घ्यायचा होता, त्याला सांगितलेलं.
ते त्यांचं आहे, गर्दी नाही, पण आपण चहा घेऊ शकतो.
पण आधी म्हटलं आधी सगळं फिरून वगैरे येतो आम्ही, कारण आमचा तसंही लंच उशिरा झालेला. इथेच आम्ही लंच केला. आणि हा इथे ना ह्या पट्ट्यालाच सगळ्यांना स्पायसी फूड असतं. जर तुम्हाला स्पायसी जास्त नको हवं असेल तर ते आधी सांगा की आम्हाला जास्त तिखट चालणार नाही म्हणून
सो संध्याकाळ सहा वाजले, सहा पण अजून वाजले.
साधं पाणी द्या.
असं.
बॉटल आहे सर, नॉर्मल.
सो संध्याकाळी सहा वाजता आम्ही आता चहा घेतो.
नॉर्मल.
सहा वाजता असं छान जंगलातलं वातावरण आहे, रातकिड्यांचा आवाज आहे
साखर पाहिजे.
हां.
आणि आता आम्ही चहा घेतो.